भुगावमध्ये परांजपे बिल्डर्सच्या वतीने करण्यात आलेल्या फॉरेस्ट ट्रेल्स या सुप्रसिद्ध अशा प्रोजेक्टमध्ये सध्या विविध उपाययोजनांचा अभाव दिसून येतो आहे. म्हणजे पाण्याची समस्या असेल, विजेची समस्या असेल, अशा अनेक समस्यांनी त्रस्त असलेले हे सगळेच नागरिक आज परांजपे बिल्डर्सचं ऑफिस जे आहे त्याच्यासमोर मूक मोर्चा करताना पाहायला मिळतात. खरं तर यामध्ये पाहिलं तर ज्येष्ठ नागरिकांची संख्या सगळ्यात जास्त आहे. प्रशासकीय अधिकारी आहेत जे सेवानिवृत्त आहेत, माजी अधिकारी आहेत, उद्योगपती आहेत, असे सगळेच मोठे मोठे प्रसिद्ध लोक आहेत खरं तर पुण्यातले, आणि ते सगळेच आज इथे रस्त्यावर बसून आंदोलन करायची वेळ त्यांच्यावरती आली आहे. नेमकं या सगळ्या मागे त्यांच्या समस्या काय आहेत आणि त्यांची भूमिका काय आहे हे जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल, नेमक्या काय काय समस्या आहेत आता?
आमच्या दोन समस्या ज्या आहेत त्या पाण्याशी संबंधित आहेत आणि विजेच्या पुरवठ्याशी आहेत. आमची जी टाउनशिप आहे ती भार महाराष्ट्र सरकारच्या I T P नियमांखाली बनवली गेली होती. तर या I T P नियमांखाली जो डेव्हलपर असतो त्याची रिस्पॉन्सिबिलिटी असते की एकतर पाणी देणे, दुसरं म्हणजे वीज पुरवठा करणे. पाणी ते देत आहेत पण असा त्याच्यामध्ये प्रॉब्लेम होतोय की त्याचे रेट्स वाढत चाललेत. आम्हाला आधी जेव्हा आम्ही आलेलो दोन हजार बारा साली तेव्हा सोळा रुपये किलो लिटरच्या हिशोबाने पाणी देत होतो. ते हळूहळू वाढत गेलं फॉर्टी एट रुपीज किलो लिटरच्या हिशोबाने. कम्पॅरिझनसाठी पुण्यामध्ये पुणे म्युन्सिपॅलिटी एक पंधरा एक रुपये किलो लिटरच्या हिशोबाने पाणी देतं. एवढंच नाही तर आत्ता मागच्या दोन तीन महिन्यापूर्वी जे नवीन बिलं आली ते शंभर ते दोनशे रुपये या किलो रेटनी आम्हाला चार्ज केलं जातं आहे. असा रेट जो पाण्याचा आहे तो का आहे तो आम्हाला कळत नाही आहे आणि हे पाण्याच्या एवढ्या रेटवर हे बरोबर नाही आहे, म्हणून आम्ही रस्त्यावर इथे प्रोटेस्ट करायला आलेलो आहोत.
विजेच्या संदर्भातले नेमका इश्यू काय आहे?
विजेच्या हिशोबात काय असतं की जे I T पीच्या नियमांखाली हे बनवलं गेलेलं आहे त्याच्यामध्ये सरळ लिहिलेलं गेलेलं आहे की वीजचा सप्लाय करणं हे डेव्हलपरची रिस्पॉन्सिबिलिटी आहे. जर बाकीचे कोणती गव्हर्नमेंट बॉडी प्रोव्हाइड नसेल करू शकली तर हे डेव्हलपरनी दिलं पाहिजे असं नियमांमध्ये लिहिलं गेलेलं आहे. आणि सत्य आज असं आहे की आम्हाला पूर्ण वीज मिळत नाही. जवळजवळ दर दिवशी अर्धा एक तास दोन तास वीज जाते. पावसाच्या दिवसामध्ये कधी चार तास सहा तास दोन दिवस वीज जाते. असं जगणं खूपच कठीण असल्यामुळे आम्हाला असं म्हणायचं की जे नियमांखाली आहे ते डेव्हलपरनी आम्हाला दिलं पाहिजे.
याच्या आधी तर कधी तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधला होता किंवा एखादं लेटर वगैरे दिलं होतं?
हो हो आमचे लेटर्स आणि आमचं त्यांच्याशी डिस्कशन वगैरे मागच्या एक बारा एक वर्षांपासून चालू आहे, पण त्याचा काही सोल्युशन अजून आलेलं नाही आहे. म्हणून आम्ही शेवटी थकून आज रस्त्यावर आलेलो आहोत.
आज जरी तुमचा हा जो काही इश्यू आहे तो सॉल्व्ह नाही झाला किंवा त्यांनी तुम्हाला काही पॉझिटिव्ह रिस्पॉन्स नाही दिला तर मग काय करायचं?
आम्ही बाकीचे जे अथॉरिटीज आहेत गव्हर्नमेंट अथॉरिटीज त्यांच्याकडे जातच आहोत, पण आम्हाला असं वाटतं की आम्ही जर रस्त्यावर आलो तर कमीत कमी लोकांना कळेल की काय चालू आहे. आपण जेव्हा गव्हर्नमेंट अथॉरिटीजकडे जातो त्यांच्या आणि आमच्यामध्ये राहतं, पण हे लोकांना कळलं पाहिजे की सत्य काय आहे फॉरेस्ट ट्रेलचं, म्हणून आम्ही इकडे आलेलो आहोत.
ओके, नक्कीच आपण बघतोय या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने हे सगळेच नागरिक या ठिकाणी जमा झालेले आहेत. जवळपास तासाभरापासून सगळेजण मूक मूक मोर्चा करताना पाहायला मिळतात आणि ज्येष्ठ नागरिकांची संख्या यामध्ये सगळ्यात जास्त असलेली पाहायला मिळते. खूप सारे इश्यूज घेऊन हे सगळे नागरिक या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळे आता परांजपे बिल्डर्सच्या वतीने अधिकृतरित्या या दोन्ही म्हणजे हे सोसायटीवाले लोक आणि त्याचबरोबर ऑफिसर्स इथले जे कोणी असतील किंवा मग स्वतः परांजपे बिल्डर्स यांची काही त्यांचे मॅनेजर वगैरे असतील, या सगळ्यांशी काहीतरी बातचीत होऊन किंवा एखादी मीटिंग वगैरे होऊन मग याच्यावरती काही तोडगा निघतो का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र खरंच पुण्यामध्ये अशा खूप मोठमोठ्या टाउनशिप्स आहेत ज्या बाहेरून दिसायला खूप सुंदर दिसतात, खूप मोठमोठ्या दिसतात, पण आज जाऊन तिथे राहणाऱ्यांचे नेमके प्रॉब्लेम्स काय आहेत हे फक्त तिथल्याच लोकांना माहीत असतं आणि बिल्डर्सकडून वारंवार या सगळ्याच लोकांचे प्रॉब्लेम्स जे आहेत त्यांना टाळलं जातं, कुठल्याही प्रकारे त्याच्यावरती सोल्युशन काढलं जात नाही. त्यामुळेच आज परांजपे बिल्डर्सच्या विरोधात हे सगळेच लोक इथे नागरिक रस्त्यावरती उतरलेले आहेत. त्यामुळे या आंदोलनानंतर तरी त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या पूर्ण होतात का, त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.